चाळीस चाळीस वर्ष, पन्नास पन्नास वर्ष हे जातीचे धर्माचे संघर्ष चालू आहेत, परंतु या समाजाचे प्रश्न कधी सुटले का नाहीत? भविष्यामध्ये अशा राज्यकर्त्यांना कोंबडे कापावेत त्या पद्धतीनं कदाचित येणारी पिढी त्यांच्या हत्या करू शकते, येणारी पिढी त्यांची घरं पेटवू शकते. पूर्वीचा आदिमानव हा टोळी करून राहत होता, टोळ्या ह्या एकमेकाशी संघर्ष करत होत्या. आजही जातीच्या टोळ्या आहेत, समुदायाच्या टोळ्या आहेत आणि त्या समुदायाअंतर्गत संघर्ष कायम राहावा याच्यावरती सगळं राजकारण चालू आहे. नमस्कार. काल महत्त्वाचा दिवस होता आणि काल महत्त्वाच्या दोन घटना घडल्या. एक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं शरद पवार गटानं नाशिकमध्ये काढलेला शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मोर्चा आणि त्याचबरोबर दुसरीकडं आरक्षणासाठी निघत असलेले मोर्चे, मग ते बंजारा समाजाचा मोर्चा असो, मराठा समाजाचा मोर्चा असो, ह्या दोन गोष्टी दोन बाजूला अगदी समांतर पातळीवरती महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. आणि तिसरीकडे पावसानं थैमान घातलेलं आहे, अतिवृष्टीनं शेतकरी हवालदिल झालेला आहे. आलेली पिकं, तोंडाशी आलेला घास, त्याची माती झालेली आहे, त्याचं पाणी पाणी झालेलं आहे आणि पाण्यामध्ये होतं नव्हतं ते सगळं वाहून गेलेलं आहे. गोरगरिबांच्या, मजुरांच्या स्वप्नांची कशी राखरांगोळी होती ते या दोन दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आणि यामध्ये महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे की अशा बिकट परिस्थितीमध्ये एकीकडे जगण्याचा संघर्ष चालू आहे, दुसरीकडे शासनाकडून सवलती मिळवण्याचा संघर्ष चालू आहे आणि तिसरीकडे निसर्गाशी दोन हात करण्यासाठी आणि निसर्गाचं अकांड तांडव झेलण्यासाठी हा सर्व समाज लढतोय. ही परिस्थिती सध्या राज्यामध्ये आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की हे सगळं होत असताना, हा ओला दुष्काळ डोळ्यानं पाहत असताना सरकार म मात्र तोंडातून शब्द काढायला तयार नाही, ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा उच्चार करायला तयार नाही आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात देण्यासाठी अजून त्यांची जीभ टाळ्याला चिटकल्यासारखी घट्ट झालेली दिसून येते. मित्रांनो, या सर्व गोष्टीवरून एक गोष्ट निश्चित लक्षात ठेवा की राजेशाही असो, हुकुमशाही असो, सत्ता कोणाची जरी असली तरी आत्तापर्यंतचा इतिहास आहे, आत्तापर्यंतच्या पुराणातला पौराणिक संदर्भ आहे की शेतकऱ्यांचं भलं करणारा, शेतकऱ्यांचं हित साधणारा छत्रपती शिवराय आणि महात्मा बळीराजा जर सोडला तर या देशामध्ये, या जगामध्ये दुसरा तिसरा राजा कोणीही झालेला नाही. आज आपण जर बघत असलो तर हे सगळे राज्यकर्ते जे आहेत तर हे फक्त त्यांचं नाव घेऊन स्वतःची सत्ता अबाधित ठेवण्यासाठी लबाडासारखे वागताना आपल्याला दिसत आहेत.
म्हणजे एकूणच जर पाहिलं तरी आपला संघर्ष आपल्याला करावा लागतो, आपल्या नशिबाशी आपल्याला झगडावं लागतं, आपल्या सुखदुःखामध्ये बाकीचे कोणीही येत नाहीत. सत्ताधारी राज्यकर्ता हा त्याची सत्ता मजबूत कशी होईल यासाठी तो प्रयत्न करतो आणि आपण मात्र त्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी करतो, त्यासाठी आपण झिजतो. जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आरक्षणाच्यासाठी जे मोर्चे निघतायत आणि त्या आरक्षणाच्या मोर्चामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप करणारे राज्यकर्त्यांचे पुढाऱ्यांचे पाळलेली माणसं, त्यांच्यासाठी राजकारण करणारे समाजसुधारक आणि स्वयंघोषित समाजाचे जातीचे नेते हे कशा पद्धतीनं समाजाला दिशाभूल करतायत ते सध्या आपल्याला दिसून येते. मी कोणावरती आरोप घेत करीत नाही, मी कोणाचंही नाव नाव या ठिकाणी घेत नाही, कारण आपण सगळेजण तेवढे सद सुज्ञान आहोत, सज्ञान आहोत. कारण चाळीस चाळीस वर्ष, पन्नास पन्नास वर्ष हे जातीचे धर्माचे संघर्ष चालू आहेत, परंतु या समाजाचे प्रश्न कधी सुटले का नाहीत हे महत्त्वाचं आहे. कारण यांना प्रश्न सोडायचे नाहीत, उलट ते प्रश्नाची गुंतागुंत वाढून समाज कसा विभक्त होईल, माणसाची मानसिकता कशी दुर्बल होईल आणि त्याची आर्थिक परिस्थिती कशी दुभंगली जाईल या दृष्टीनं हे सगळे प्रयत्न चालू असतात. माणसं एकदा का हतबल झाली की ते सत्तेला आव्हान देऊ शकत नाहीत आणि ते प्रतिरोध करू शकत नाहीत आणि असा समाज निर्माण झाला की त्या समाजासाठी काही देण्याची गरज लागत नाही, त्यांसाठी काही पैसा खर्च करण्याची गरज लागत नाही. उलट ते गुलामासारखे आपले झिजत राहतात, कष्ट करत राहतात आणि सत्ताधाऱ्यांच्या तिजोऱ्या भरत राहतात. अशी व्यवस्था ही पूर्वीपासून सुरू होती आणि आजही ती आहे आणि ती अबाधित ठेवण्यासाठी हे सगळं राजकारण सुरू असतं. तुम्ही जर पाहिलं असेल तर पूर्वीचा आदिमानव हा टोळी करून राहत होता. टोळ्या ह्या एकमेकाशी संघर्ष करत होत्या. आजही जातीच्या टोळ्या आहेत, समुदायाच्या टोळ्या आहेत आणि त्या समुदायाअंतर्गत संघर्ष कायम राहावा याच्यावरती सगळं राजकारण चालू आहे. आणि हे राज्यकर्ते तुम्हा आम्हाला एक कधीच होऊ देत नाहीत. चांगल्या माणसाला वेढ्यात काढायचं, चांगल्या माणसाची हॅरॅसमेंट करायची आणि त्याला समाज जीवनामध्ये अडथळे आणायचे, त्याला उद्ध्वस्त करून टाकायचं, ही व्यवस्था हे राज्यकर्ते, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही धर्माचे असो, कुठल्याही जातीचे असो, हे तुमच्यामधलं चांगुलपण संपविण्यासाठी आणि तुमच्यामध्ये दुर्गुण कसे वाढीस लागतील यासाठीच हे प्रयत्न करीत राहतात. मात्र अलीकडं जर पाहिलं असेल तुम्ही तर नेपाळमध्ये जी सत्ता पालट झाली तीच सत्ता पालट कदाचित वेगवेगळ्या देशामध्ये होईल आणि त्याची सुरुवात झाली असं म्हणता येईल. परंतु येणारा काळ हा फार कठीण असणार आहे, कारण त्याच्यामध्ये एक तर आपला शिक्षणासाठीचा संघर्ष चालू आहे, दुसरा शेतीसाठीचा संघर्ष चालू आहे आणि तिसरा आर्थिक स्थैर्यासाठी, आर्थिक संपन्नतेसाठीचा सर्वात मोठा संघर्ष या ठिकाणी चालू आहे. आणि या तिन्ही पातळीवरती राज्यकर्ते आपल्याला वारंवार खाली खेचत आहेत, पाताळात घालीत आहेत. ज्या पद्धतीनं बळीराजाला वामनानं पाताळात घातलं, अगदी त्या पद्धतीनं वामन अवतार घेऊन हे राज्यकर्ते तुमच्या आमच्या मानगुटीवरती बसलेले आहेत. आणि कदाचित हा संघर्ष इतका विकोपाला जाईल की भविष्यामध्ये या राज्यकर्त्यांना पळता भोई थोडी होईल आणि हा सर्वसामान्य माणूस क्रांती करून उठेल. कारण या क्रांती यापूर्वी देखील याच कारणामुळे झालेल्या आहेत आणि याच दिशेनं त्या गेलेल्या आहेत आणि यावेळेसची परिस्थिती मात्र वेगळी आहे. भविष्यामध्ये अशा राज्यकर्त्यांना कोंबडे कापावेत त्या पद्धतीनं कदाचित येणारी पिढी त्यांच्या हत्या करू शकते, येणारी पिढी त्यांची घरं पेटवू शकते, येणारी पिढी ह्या ही त्यांना संपवून एक परिवर्तनाची अपेक्षा करू शकते. कारण एवढी हतबलता, एवढं नैराश्य आज समाजामध्ये वाढीस लागते. याचा कुठेतरी आपण माणूस म्हणून, आपण राज्यकर्ते म्हणून, आपण सज्ञान आणि देशाचे राज्याचे कर्ते धर्ते म्हणून विचार करायला हवा. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.